नमस्कार, माझे नाव तन्मय लिंबाजी गोरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खवणे पिंपरी, तालुका सेलू, जिल्हा परभणी, राज्य महाराष्ट्र. ह्या शाळेमध्ये मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आम्ही विकसित भारत बिल्डथॉन 2025 या कार्यक्रमात सहभाग घेऊन आम्ही एक ॲप बनवला आहे. त्या ॲपचे नाव आहे आमचे मार्केट. आम्ही परिसरात फिरून आम्हाला समस्या आढळल्या, त्या समस्या जाणवल्या. मडकी बनवणारा मडकी बनवतो, पण घेणारा कोणीच नसतो. घेण्यासाठी ग्राहक हवे असतात. जसं की झाडू, पुन्हा शेती, भाजीपाला ह्या समस्या आहेत. ते विक्रेता विकत ह्या वस्तू बनवणाऱ्याला ग्राहक मिळत नाहीत. म्हणून आम्ही याची समस्या थांबावी म्हणून आम्ही चर्चा करून एक ॲप बनवला आहे. त्या ॲपची आता मी तुम्हाला माहिती सांगतो. विक्रेताने इथे क्लिक करून ही माहिती वाचून, अशी माहिती वाचून त्याचा फॉर्म भरावा. ग्राहक घेणारा म्हणजे त्याने इथे क्लिक करून हे सर्व माहिती मिळवावी.
वाचून दाखवते माहिती.
आम्हाला कळवा आम्हाला.
स्टार्ट. हां.
ह्या विक्रेत्याला क्लिक केल्यानंतर काही माहिती असते, मी तुम्हाला वाचून दाखवतो. ज्यांना भाजीपाला किंवा शेतीमाल किंवा कालानुसार कलाकुसर वस्तू, हस्तकला वस्तू किंवा श्रम सेवा आदी बाबींचा व्यवहार करायचा आहे, त्यांनी आम्हाला कळवा. या बटनावर क्लिक केल्यानंतर प्रदर्शित होणाऱ्या मोबाईल क्रमांकावर मेसेज करून विकायची किंवा व्यवहाराची नोंद करा. नोंद केल्यानंतर आपला नंबर व तपशील ग्राहक कळवण्यात येईल. ग्राहक आपल्याला त्याच्या सोयीनुसार संपर्क करेल. आपण उभयतांनी व्यवहार पूर्ण करून घ्यावा. व्यवहार झाल्यास पुन्हा एकदा आम्हाला कळवा. या बटनावर क्लिक करून प्रदर्शित होणाऱ्या क्रमांकावर प्रतिसाद द्यावा.
हां.
अशाच पद्धतीने ह्या सर्व टॅब आहेत, जसे की ग्राहक, आम्हाला कळवा, बाजार केंद्र, तुमच्या सूचना, आमची शाळा, महत्त्वाचे संपर्क आणि व्यापार गट. तुम्हाला आमचा प्रकल्प कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.